राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आज तुम्हाला बसून काही व्यायाम देत आहे. बसून व्यायाम तुमचं वाढलेलं पोट कमी करणार आहे आणि ते पोट तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच कमी झालेलं सुद्धा दिसणार आहे. इतके इफेक्टिव्ह आणि इतके सोपे व्यायाम आहेत आणि जे तुमचं पोट पण तुम्हाला पहिल्या दिवशीच कमी करून देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काहीच उठबशा नाही काढायची आहे, तुम्हाला पळायला जायचं नाही आहे, काहीच नाही. तुम्हाला फक्त घरातले घरात तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या बेडवरती उठून तुम्हाला बसायचं आहे आणि बसून बसूनच हे व्यायाम करायचे. मित्रांनो, तुमच्या पूर्णपणे पोटाची चरबी कमी करायला मदत करणारे, तुमचं पूर्णपणे पोट कमी करणारे, ते पण पहिल्या दिवशीच. खूप म्हणजे खूप असर देणारे व्यायाम आहेत. पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं तुम्ही दोन्ही पायांचे तळपाय आहेत ना, ते तळपाय एकमेकांना असे जोडायचे आणि जोडून फक्त तुम्हाला काय करायचे, दोन्ही मांड्यांचे कंटिन्युअसली कमीत कमी 1 मिनिट, पहिल्या दिवशी 20 सेकंड घ्या, तिसऱ्या दिवशी 30 सेकंड घ्या, चौथ्या दिवशी 40 सेकंड घ्या आणि कंटिन्युअसली तुम्हाला बटरफ्लाय पोज ह्या पद्धतीनं करायची आहे. त्याने काय होतं, तुमच्या दोन्ही पायांच्या, तुमच्या दोन्ही मांड्यांच्या आणि तुमच्या लोअर बेलीच्या म्हणजे बेंबी पसली जी चरबी आहे ना, तिला पण कमी करायला खूप मदत करणार आहे. मित्रांनो, एकदम सोपा व्यायाम आहे पण तितकाच रिझल्ट देणार आहे. पॅनवेल भागाला अंकुचित पावण्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी आहे. त्याचबरोबर आतून स्ट्रॉंग करायला सुद्धा तुम्हाला याचे खूप मदत होणार आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी पिरियड्समध्ये PCODचा प्रॉब्लेम असेल तर तो ठीक होईल. आजकालच्या मुलींना डेट्स लवकर येतात, पिरियड्स लवकर येतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्यायाम केल्यानं त्यांना खूप फायदेशीर पण राहणार आहे. याचे खूप बेनिफिट्स आहेत. तर तुम्ही सकाळी रोज उठल्यानंतर फक्त 1 मिनिट, जास्तीत जास्त 1 मिनिट आणि कमीत कमी 30 सेकंड तुम्हाला रोज करून बघायचं आहे. बघा, खूप रिझल्ट देणार आहे. टायमर लावा, अदरवाईज तुम्ही तुमच्या सोयीनं काउंट करून पण करू शकता. मित्रांनो, खूप म्हणजे खूप सोपा पण आहे. आणि त्याचबरोबर तुमचं जेव्हा बसण्याचं पोश्चर आहे ते सुद्धा ठीक होणार. तुमचं इथं कुबड निघायला लागलंय, हा भाग तुमचा बाहेर निघायला लागला आहे, तर फक्त दोन्ही पायांमधला हाताने एकदम लॉक करायचं आहे. एकदम स्ट्रेट तुमचं जे स्पायनल आहे, तुमचा जो पाठीचा मणका आहे तो एकदम सरळ ठेवायचा ह्या पद्धतीनं आणि दोन्ही पायांचे एकदम कंटिन्युअसली तुम्हाला मुवमेंट करत राहायची आहे. बघा, 1, मी तुमच्यासाठी काउंट करते, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल, तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम, हा योगा करायचा आहे. खूप म्हणजे खूप बेनिफिट आहे आणि पहिल्या दिवशीच तुम्हाला त्याचा रिझल्टसुद्धा भेटणार आहेत मित्रांनो. आता याच्यामध्येच मी दुसरा व्यायाम देते. आता बसल्या बसल्याचे फक्त एक पाय तुम्हाला ह्या पद्धतीनं पलटी करायचा आहे आणि दुसरा पाय परत ह्या पद्धतीनं तुम्हाला पलटी मारायचा आहे. हे बघा, एक सरळ येईल समोर आणि एक पलटी मारून घ्या. एक समोर पलटी मारा आणि एक पाठीमागं पलटी मारा. एकदम सोपा व्यायाम आहे आणि ह्या व्यायामानं तुमचं पोट आणि तुमचं कंबर लवकरात लवकर बारीक होणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं बसले आहात एकदम आरामशीर. आणि हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला दोन्ही हातांना मानेच्या मागे लॉक करायचंय. हे बघा, ह्या पद्धतीनं. आणि फक्त तुम्हाला काय करायचंय, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, दोन्ही बाजूला फक्त हलकं हलकं वाकायचंय, तरी तुमच्या कमरेवरती ताण येतो आणि पोटावरती पण ताण येतो. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 वेळा, 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण बघा कमरेवरती येतोय, पोटावरती येतोय आणि बेंबी बसल्या पोटावरती पण येतोय, जो बसल्या बसल्यास तुम्हाला बारीक करून देणार आहे. आता काय करायचं, परत हा पाय पलटी मारूया आणि हा पाय समोर ठेवूया. हे बघा, सेम व्यायाम सेम टाइम. हे बघा, दोन्ही बाजूंना फक्त हलकंसं वाकायचंय तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
खूप म्हणजे खूप तुम्हाला रिझल्ट देणारा व्यायाम. हे बघा, आता काय करायचं तिसऱ्या व्यायामामध्ये फक्त काय करायचं, तुम्हाला दोन्ही पायांचे आहे ना अंगठे जे आहेत ना ते तुम्हाला पकडायचे. हे बघा, आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला काय करायचंय, फक्त हे बघा हळूहळू हळू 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 फक्त तुम्हाला समोर पाय घेऊन जायचे. जास्त नसेल होत तर काहीच हरकत नाही, तुम्ही थोडं थोडं जरी केलं तरी चालेल. त्याने होतं काय, तुमच्या बिंबीवरती आणि तुमच्या लोअर बेलीवरती म्हणजे वरचं पोट असो किंवा खालचं पोट असो त्याच्यावरती तुम्हाला ताण येतो आणि ते कमी व्हायला पण मदत होते. होल्ड करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जितकं तुम्हाला ते करता येतील, जितकं तुमची स्ट्रेंथ असेल, जितकं तुमचा स्टॅमिना असेल, जितकं तुम्हाला वाढवता येईल तितका वाढवायचा आहे. त्याने काय होणार आहे, पोटावरती ताण येणार आहे, पायांच्या ज्या मांसपेशी खालच्या त्या स्ट्रॉंग होणार आहे. तुमची पायदुखी असेल, कायम कायम तुमचे पाय दुखत असेल, पायांना सूज येत असेल, तेव्हा पण हा व्यायाम करून बघा मित्रांनो, रिझल्ट भेटेल तुम्हाला. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नक्की करून बघा मित्रांनो. पूर्णपणे तुमच्या पायांची चरबी असो, मांड्यांची चरबी असो आणि पोटावरती ताण हा तर येणारच, त्यांनी चरबी पण कमी होणार आहे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करूया, पुढच्या व्यायामामध्ये पाय पूर्ण तुम्हाला ह्या पद्धतीनं सुखासन असेल ना त्या सुखासनामध्ये बसायचं आहे आणि सुखासनामध्ये बसून तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचं जे पोट आहे ना ते पूर्णपणे तुम्हाला खाली लावायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि काय करायचं आहे, तुमचे दोन्ही हात आहे ना हे पाठीमागे घ्या, पूर्ण मानेच्या मागे लॉक करा आणि हे बघा परत वर यायचंय, आधार काहीच नाही घ्यायचा आहे, खाली जायचंय आणि वर यायचंय. तरी पोटावरती ताण येतो.
बेंबीवरती बघा ताण येतो. ज्यावेळेस तुम्ही वरती उठायला येता ना तर बेंबीपाशी ताण पडतो, जो चरबी कमी करायला मदत करणारे व्यायाम एकदम आरामशीर आहे, सोपा आहे, पण तुम्ही करून बघा. पहिल्याच दिवशी तुमचं पोट तुम्हाला मध्ये गेलेलं दिसेल बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा, करून बघा आणि रिझल्ट नक्की भेटेल. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हा व्यायाम करायचा 20 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपे, जे बसल्या बसल्या आहेत, जे पहिल्याच दिवशी पोट कमी करून देणार आहे. करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.